नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सिंगापूरच्या नॅशनल ऑर्किड गार्डनमधून मी Atul Takalkar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आईवरी विपत्ती आम्ही मुले कशाला, बंदित मायभूमी आम्ही खुले कशाला. मित्रांनो, आता आपल्या आईवडिलांचे हातपाय थकायला लागलेले आहे. आपल्या हातांमध्ये अतिप्रचंड मित्रांनो ताकद आहे. आता आपल्या आईवडिलांच्या हातातली ताकद मित्रांनो आपल्याला वाढवायची आहे. कारण जर बघितलं तर मित्रांनो ते प्रचंड कष्ट आपल्यासाठी करतायत. अतिशय उन्हामध्ये ते कष्ट करतायत, दिवस रात्र राबराब राबतायत आणि मग मित्रांनो आपल्याला ते पैसे देत आहेत आणि त्या जीवावरती आपण अभ्यास करतोय. तर यंदा मात्र मित्रांनो आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये 30 एप्रिलची कंबाईनची पूर्वपरीक्षा काढायचीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे स्वतःचं स्वराज्य मित्रांनो उभं राहिलं पाहिजे, कारण स्वराज्याची सर सुराज्याला नाहीये. सुराज्य म्हणजे मित्रांनो सगळं चांगलं चाललेलं आहे. आई वडिलांच्या जीवावरती आपलं सगळं चांगलं चाललंय. आता वाईट काय चाललेलं अशातला भाग नाही, पण स्वराज्य म्हणजे मित्रांनो स्वतःचं राज्य असलं पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलेलंच आहे की स्वराज्य म्हणजे मित्रांनो छोटं का असेना पण ते स्वतःचं असलं पाहिजे. म्हणून यंदा मित्रांनो कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं आहे. विशेषतः मुलींना पण सांगायचं आहे की तुम्ही कोणत्याही क्षणाला आयुष्याच्या कोणत्याही वळणावरती आपल्याला स्वराज्याची गरज लागते आणि म्हणून मित्रांनो आणि मैत्रिणींनो आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये स्वतःचं स्वराज्य उभं करायचं आहे. येणारी 30 एप्रिलची पूर्व परीक्षा कसल्याही परिस्थितीत काढायची आहे, यासाठी प्रचंड कष्ट घ्या. कारण मित्रांनो जर कष्ट प्रामाणिक असेल तर यशाला पर्याय नाही. तुम्हाला 100% यंदा यश मिळणार आहे. फक्त आपलं कष्ट प्रामाणिक ठेवा. सो जोरदार तयारी करा आणि यंदा जिंकूनच दाखवा. सो मित्रांनो यंदा जिंकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया मुख्य परीक्षेसाठी. धन्यवाद.